या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारसाने म्हणजे गोमातेच्या पूजनाने उत्साहात साजरा. स्वयंस्फूर्ती फाउंडेशन मार्फत मागील नऊ वर्षापासून आयोजित करण्यात येणारे उपक्रम. सोलापूर. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी स्वयंस्फूर्ती फाउंडेशन यांच्यामार्फत वसुबारस या दिनाचं औचित्य साधून गोमाता पूजनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभागातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व महिला भगिनी यांच्या हस्ते गोमातेचे आरती करून पूजा करण्यात आले. तसेच गोरक्षक नागेश बंडी व गोपालक मोतकूर अण्णा यांचे विशेष सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट योगेश कुरे तर आभार प्रदर्शन बालाजी ध्यावरकोंडा यांनी केले. त्यावेळी स्वयंस्फूर्ती फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा उपकार्यवाह ॲडव्होकेट शिवानंद गंजी सर, भावना ऋषीनगरचे कार्यवाह संतोष पतंगेदादा, अमर अण्णा बुक्कानुरे, सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास अण्णा गोरंटला, माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, बसवराज केंगनाळकर, बजरंग दलचे संजीव अण्णा चिप्पा, सिद्धू माळी, हरिदास बुरा व सामाजिक कार्यकर्ते जयराम अण्णा सुंचू, सिद्धाराम अण्णा खजुर्गी, शिवशरण बब्बे, देवा विटकर, संकेत विभूते, पवन देसाई, शिवानंदांना बळुर्गी, युवा उद्योजक प्रसाद कदंब, सिद्धारूढ उडचाण, बसवराज जमखंडी व बालाजी ध्यावरकोंडा व परिसरातील माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. स्वयंस्फूर्ती फाउंडेशनच्या वतीनं या यंदा यावर्षी देखील वसुबारसचा पूजनाचा कार्यक्रम आताच नुकताच संपन्न झाला. स्वयंस्फूर्ती फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षापासून हे पूजेचं आयोजन आम्ही या ठिकाणी करतो. तसेच स्वयंस्फूर्ती फाउंडेशनच्या वतीनं इतर सामाजिक कार्यक्रम देखील आम्ही राबवतो. आज या कार्यक्रमाला स प्रभाग एकोणीसमधील वेगवेगळ्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचे बरेचसे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित राहिले. या या भागातील महिला वर्ग देखील चांगल्या पद्धतीनं उपस्थित राहून गोमातेचे आरती व पूजनाच्या कार्यक्रमात सहभाग नोंदवला.
భోజనాలు ఇక్కడ ఎట్టు సిల్లా ఒక పారి వేస్తాను ఎట్టయితుంది నాకు. నేను మళ్ళీ తినేడతాను భోజనాలు కొద్దిగా మీ భోజనాలు ఒక్కొక్క ఇత్తు వేస్ట్ అయ్యేది.
त्या ठिकाणी गोरक्षकांचा आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सत्कार करून गोरक्षकांच्या सोबत नेहमी राहण्याचं आम्ही आश्वासन दिलं.
గంపలు వేస్తావు అయ్యే తోడమే తోడం తోడమే అన్ని తోడమే తోడమే రైట్. నీ సమాధానం ఏ
देव, देश, धर्म यासाठी जे कोणी धडाडीने काम करतात त्यांच्या पाठीमागे आपण सगळे एकजुटीनं उभा राहतो असे पुन्हा एकदा सगळ्यांच्या संमतीनं त्यांना आश्वासित केलं. सगळ्यांना दिवाळीचे शुभेच्छा देऊन ह्या कार्यक्रमाची सांगता झाली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर Solapur. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.